हाय नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर चला, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. तर चला, आज आहे ना मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे तीळ गुळाची छान मस्त अशी चिक्की. तर बघा, इथं आहे ना मी 250 ग्रॅम गूळ घेतलेला आहे, म्हणजे पावशेर. आणि आपल्याला आहे ना पाणी वगैरे काही टाकायचं नाही, थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे फक्त मामूली एवढंसं. आणि त्याच्यामध्ये हा गूळ टाकून द्यायचा आहे. हा गूळ 1 मिनटामध्ये वितळून जातो पूर्णपणे. आणि आपल्याला असं एक तारी दोन तारी पाक करायची पण काही जरूरत राहत नाही. हा म्हणजे पाकच तयार होऊन जातो लगेचच. आता 1 मिनटात इथं पाक तयार होऊन जाईल. आणि जर आपण पाणी टाकलं ना तर परत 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 ढवळावं लागतं आणि पाक कधी तयार होईल कधी तयार होईल असं वाट पाहावी लागते. तर बघा, आता इथं आहे ना पाक तयार होऊन जाईल. मी इथं आता प्लेटला आहे ना तेल लावून घेते. अशा प्रकारे प्लेटला मी तेल लावून घेतलेलं. इथं तेल किंवा तूप काही जरी लावलं ना तरीसुद्धा चालतं. आता बघा, पार आपला आहे ना इथं पाक पूर्ण तयार झालेला आहे. याला असं एक तारी दोन तारी पाहायची काही जरूरत राहत नाही, डायरेक्ट पाकच तयार होऊन जातो. आणि एवढे असं फोडं फोडं यायला लागले का लगेच आपल्याला इथं तीळ टाकायची, नाहीतर तुमची चिक्की आहे ना पूर्णपणे कडक होऊन जाईल, तुटणार नाही ती तुमच्या. आणि त्यासाठी सांगून देते तुम्हाला. आणि बघा, हे आता छान प्रकारे आपला इथं पाक तयार झालेला आहे. आता आपण इथं तीळ टाकून देऊया.
तर चला, पाक मस्त झालेला. आपण इथं आता एक वाटी तीळ टाकून देऊया. म्हणजे पावशेर तीळ आणि पावशेर गूळ असं वस्तू घ्यायची. मी पावशेर तीळ म्हणजे एक वाटी भरली ती, वाटीने मोजलं ना तर एक वाटी भरली आणि परफेक्ट पावशेरच तीळ पण घेतली होती मी, म्हणजे 250 ग्रॅम. तर बघा, आता मस्तपैकी असं मिक्स करून घेतलेले. आता आपण एका प्लेटमध्ये टाकून घेऊया. मस्तपैकी असं वड्या पाडण्यासाठी पूर्णपणे असं सेट करून घेऊया. थोडी तीळ उरवून ठेवली होती मी, तर ती पण टाकून घेऊया. हे बघा, पूर्ण 250 ग्रॅम तीळ पूर्ण टाकून दिली मी. थोडी उरवून ठेवली होती, पण पाक व्यवस्थित होता ना म्हणून टाकून दिली. तर चला, आता आहे ना हे पूर्ण मिक्स झाल्यावर मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. आता ही प्लेट मी तयार केलेली इथं आपल्याला इथं टाकून घ्यायची.
बघा, चिक्की आपली छान प्रकारे इथं तयार झालेली आहे. आता कसं पावसाळ्याचं वातावरण आहे ना, मग असं काहीतरी गोड खायची इच्छा होत होती. तर म्हटलं गोड काय, आपल्याला तर शुगरच आहे, मग काही जास्त गोड पण काही चालत नाही. तर तीळची चिक्की ठीक राहील बा, थोडीफार खाल्ली जाईल, घरचे पण सर्व काही खाऊन घेतील म्हणून विचार केला आणि तिळाची चिक्की मी इथं मस्तपैकी बनवली. तर आता चला वड्या करून घेऊया आपण. छोट्या मोठ्या तुम्हाला जशा लागतील ना तशा तुम्ही वड्या करू शकता. अशा प्रकारे मी इथं वड्या करून घेतलेल्या आहेत, जास्त मोठ्या नाही जास्त छोट्या नाही. ओलं आहे अजून, त्यासाठी चिपकतं आहे. सुकलं की अख्खी वडी निघते मस्त. आणि काही जास्त कडक नाही आणि जास्त व्यवस्थितच आपली चिक्की इथं झालेली आहे. तुम्हाला करून दाखवते मी बघा. हे बघा, पूर्ण गोल तयार झालेला आहे बघा. तुम्ही लाडू बनवले तरीसुद्धा चालतं, पण मला चिक्की खायची होती. हे बघा, आता थोडं कडक होऊन चालली. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा करू शकता आणि एखाद वेळेस लहान मुलांना सोबत द्यायला पण छान राहते. जेव्हा तुम्ही टिफिन देताना तेव्हा एक साईडला चिक्की पण टाकून द्यायची, आवडीने खातात पोरं. आणि आपल्याला पण कधी कधी काय खायची इच्छा झाली तर छान राहतं. हे बघा, खूप छान आणि एकच नंबर चिक्की आपली इथं झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण काढून बघूया. बघा, चिपकून गेली. तेल लावलेले खालीत बरं का, तरीसुद्धा बघा छान झालेले मस्त. हे बघा, मस्त आपल्या चिक्क्या इथं झालेल्या आहे आणि खूप छान. तर चला, कसा वाटला तुम्हाला आजचा माझा छोटासा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, कमेंट करा. नवीन ताई असतील त्यांनी सबस्क्राईबसुद्धा करा. आणि अजून पण ज्या ताईंनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. तर चला, आज पुरता एवढाच व्हिडिओ. आता मी देवांना नैवेद्य दाखवते. राशासाठी मंदिर आम्ही वर ठेवून घेतलेलं आहे, तुम्हाला तो पण व्हिडिओ मी दाखवणारच आहे. असं वरती ठेवून दिलेलं आहे हे मंदिर, कारण की खाली आहे ना राशा सगळे देव गोळा करत होती आणि आमची देवपूजासुद्धा होत नव्हती, कारण की दिवासुद्धा उचलून घ्यायची ती, मग कधी हाताला लागलं बिगलं, त्यासाठी बघा अशा प्रकारे वरती ठेवून दिलेलं आहे मंदिर. तो पण व्हिडिओ तुम्हाला लवकरच मी अपलोड करणार आहे. तर बघा, आता मी देवांना देते आधी. आता हे देवांना ठेवते.
अशा प्रकारे वर ठेवून दिलेलं आहे. खाली पिंप ठेवला आहे, पिंपवर पाटला आणि पाटलावर हे देवघर ठेवलेलं आहे मी, म्हणजे राशाचा हात पण पुरणार नाही. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.